काळजी घ्या दोघांची तयारी करा स्वागताची आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी सर्जिकल हॉस्पिटल पंढरपूर माता व बालकांचे उपचार डॉक्टर गवळी स्त्री रोग व प्रसूतशास्त्र तज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी तेही एकाच्छता खाली वेधणारही प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद म्हणजेच प्रणव मॅटरनिटी सर्जिकल हॉस्पिटल मध्ये चोवीस तास डिलेव्हरीची सोय गर्भपिशवीच्या आधारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय टाका व बिन टाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया वैद्यकीय गर्भपाताची सोय गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि चोवीस तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध सेवा तुमची तुमच्या बाळाची नियमित नियमित आरोग्य आरोग्य तपासणी करा तपासणीसाठी आजच भेट द्या प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटल पी कॉलेज चौक जुना क्लूज लोज बायपास रोड पंढरपूर सतर्क संपर्क झिरो दोन एकवीस शहाऐंशी एकोणतीस पाचशे पंढरीत शिक्षक संवाद दिनानिमित्त मुख्याध्यापक लिपिकांची कार्यशाळा संपन्न शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांनी साधला मुख्याध्यापक लिपिक आणि शिक्षकांशी संवाद पंढरपूर इथं शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद सोलापूर यांच्या वतीनं शिक्षक संवाद उपक्रमाचे व मुख्याध्यापक लिपिक व शिक्षक कार्यशाळेचं आयोजन येथील दाते मंगल कार्यालय सांगोला रोड इथं करण्यात आले होते यावेळी सोलापूर जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी सचिन जगताप पंढरपूर पंचायत समिती गट शिक्षणाधिकारी मारुती लिगाडे विवेक वर्धिनी विद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर आर मुंडे सहाय्यक शिक्षण उपनिरीक्षक स्मिता नडिमेटला सहाय्यक वरिष्ठ अनिल पाटील श्रीकांत धोत्रे गुरुदाप्पा रेवे अतिरिक्त मुख्य लिपिक राजगुरु उपस्थित होते या शिक्षक संवाद बैठकीत सोलापूर जिल्ह्यातील करमाळा माळशिरस माढा सांगोला मंगळवेढा व पंढरपूर या तालुक्यातील मुख्याध्यापक लिपिक आणि शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते या कार्यशाळेत शिक्षक संवाद दिनाच्या अनुषंगाने छप्पन्न शिक्षकांच्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या त्यांचं निवारण करण्यात आले आपल्या सगळ्यांना माहित आहे की सोलापूर हा खूप मोठा जिल्हा आहे जवळपास एक हजार पंच्याऐंशी माध्यमिक शाळा आहे साडेतीन लाखपेक्षा जास्त विद्यार्थी आणि साडेसात हजारपेक्षा जास्त शिक्षकांच्या असतात पण आपण सांभाळतो शिक्षकांची पालकांची आणि शाळांची खूप सारी कामे शिक्षण विभागाकडे असतात आणि त्याच्यामध्ये विलंब होऊ नये शिक्षकांना तात्काळ न्याय मिळावा म्हणून आम्ही जिल्हास्तरावर तर शिक्षक संबंधीन घेतोयच पण त्याचबरोबरीनं आता आम्ही प्रत्यक्ष तालुका स्तरावर जाऊन शिक्षकांचे नेमके प्रश्न काय आहेत कोणत्या समस्या आमच्याकडे प्रलंबित आहेत ते ऑन द स्पॉट सोडवण्यासाठी आज आपण शिक्षक संवाद आयोजित केला आहे त्याचबरोबर आज आपण या सहा तालुक्यातील मुख्याध्यापक आणि त्यांच्या लिपिकांना पण निमंत्रित केलेलं आहे शिक्षण विभागामध्ये आपण यावर्षी ज्या काही वेगवेगळ्या योजना उपक्रम सुरू केलेले आहेत उदाहरणार्थ आपल्याला एक कोटी वृक्ष लागवडीचा उपक्रमामध्ये सक्रिय सहभाग घ्यायचा आहे तर माध्यमिकमधील प्रत्येक विद्यार्थ्यांनी एक झाड लावून ते जोपासायचा हा उपक्रम आहे त्याचबरोबर घरघर संविधान हा उपक्रम आहे वेगवेगळे जे डिजिटलायझेशन आपण करत आहोत मोठ्या प्रमाणामध्ये संगणीकरण आपण प्रशासनाचं करतो आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं पूर्ण ऑफिस आपण आता यू ऑफिस पद्धतीने दे केलेलं आहे तर त्या सगळ्या गोष्टींचे डिटेल्स माहिती देणं प्रशिक्षण पण या मुख्याध्यापकांना देणं या हेतून आज आपण या ठिकाणी या सगळ्यांना आमंत्रित केलेलं आहे नाही शिक्षकांचे असे फार मोठे प्रश्न नसतात काहींचे निवडश्रेने असणार आहेत काही पदोन्नती असणार आहेत खूप साऱ्या संस्था सेवानिवृत्त संस शिक्षकांची जे पेन्शनचे था प्रस्ताव आहेत ते विलंबाने सादर करत आहेत तर ते पेन्शनचे प्रस्ताव वेळेवर जाणं अशी काही जणांची मागणी आहे काही अनुकंपाचे प्रस्ताव सादर केलेले नाही आहात मुख्यमंत्री महोदयांनी जो एकशे पन्नास दिवसाचा कृती कार्यक्रम आपल्याला दिलेला आहे त्यामध्ये सोलापूर जिल्ह्याचं एक वेगळं वैशिष्ट्य आणि ठसा उमटावा म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आपण पंधरा ऑगस्टच्या आत पूर्ण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत आणि त्यासाठी हे मुख्याध्यापकांची कार्यशाळा आणि एक आम्ही नियोजन करतोय की आगामी पंधरा वीस दिवसामध्ये या सगळ्या गोष्टींची पूर्तता करू शकतो